कर्तव्यावर असताना वीरमरण, उकिरडे गावचा सुपुत्र शेखर जगदाळे अमर रहे. माण तालुक्यातील उकिर्डे गावचे सुपुत्र आणि केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे CISFचे हवालदार शेखर भीमराव जगदाळे वय 49 यांनी कैगा, कारवार, कर्नाटक येथे कर्तव्य बजावत असताना वीरमरण पत्करले. शनिवारी रात्री कंपनीच्या गेटचा लोखंडी भाग डोक्यावर पडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या दुःखद घटनेमुळे उकिरडे गावासह संपूर्ण माण तालुका शोकमग्न झाला आहे. पार्थिव गावात पोहोचताच ग्रामस्थांनी भव्य मिरवणुकीतून वीर जवान शेखर जगदाळे अमर रहे, भारत माता की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. सोमवारी सकाळी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार पडले. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, प्रशासकीय अधिकारी, पोलीस दल तसेच आजी माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस जवानांनी फैरी झाडून मानवंदना दिली. शेखर जगदाळे हे सुस्वभावी, मनमिळाऊ आणि कर्तव्यनिष्ठ व्यक्तिमत्व म्हणून परिचित होते. आठवडाभरापूर्वीच त्यांनी गावाला भेट देऊन सर्वांची विचारपूस केली होती. त्यांच्या पत्नी अंजली, मुलगा अथर्व, मुलगी श्रावणी आणि आई द्रौपदा यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांचे बलिदान गावासाठी आणि देशासाठी अभिमानास्पद आहे. वीर जवान शेखर जगदाळे, तुमचे हे अमर योगदान प्रत्येकाच्या हृदयात सदैव जिवंत राहील.
वीर जवान शेखर जगदाळे हे देशाच्या रक्षणामध्ये सेवेत असताना शहीद झाले. माणदेशासाठी, उकिरड्यासाठी, आपल्या सर्वांसाठी गर्वाची गोष्ट आहे की त्यांनी काम करत असताना, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलामध्ये काम करत असताना गेले 25 वर्ष अतिशय निष्ठेनं, प्रामाणिकपणे आणि अतिशय कडक शिस्तीनं त्या ठिकाणी काम केलं.
ते अतिशय मनमिळाऊ होते, सर्व लोकांना इथून भेटून गेले होते. त्यांच्या मागं त्यांच्या आई, मातोश्री, त्यांची पत्नी, दोन मुलं असा परिवार आहे. देशासाठी काम करत असताना अत्यंत कठीण अशा परिस्थितीमध्ये, अडचणीच्या परिस्थितीमध्ये जवान लढत असतात, आपल्या आपल्या सर्वांचं संरक्षण करत असतात. आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की त्यांच्या कुटुंबाच्या मागं ठामपणे आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. त्यांचा या ठिकाणी या गावामध्ये आल्यानंतर सर्व गाव हळवळून गेलं. माण तालुक्यातला प्रत्येक माणूस हळवळून गेला, कारण काही दिवसापूर्वी ते या ठिकाणी आले होते आणि त्या आठवणी सर्वांच्या आजही जाग्या आहेत. कुठलाही जवान शहीद होतो त्यावेळेला त्याच्या कुटुंबाची जबाबदारी सरकार जसं घेतं तशी गावातल्या प्रत्येकानं आपल्या कुटुंबाचा सदस्य आहे म्हणून घ्यायला पाहिजे. त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी अशा प्रकारची मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, त्यांना अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.